नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुन आणि चैतन्य केस संदर्भात बोलणं चालू असतं. आता अर्जुनचं काही कशातच लक्ष लागत नसतं. तर चैतन्य आपल्याला महत्त्वाच्या केसबद्दल पुढची तारीख मिळाली आहे हे सांगत असतो आणि म्हणतो त्याचा एक विटनेस चेन्नईला गेला आहे, परंतु केसच्या अगोदर तो येणारच आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाही. तर आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य अरे तुझ्या घड्याळामध्ये किती वाजले आहेत? कारण माझ्या मोबाईलमध्ये अकरा सतरा झाले आहेत आणि वॉचमध्ये सुद्धा अकरा सतराच झाले आहेत. तर चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन आता ना भारतातील सगळ्या घड्याळांमध्ये अकरा सतराच झाले असणार. तू वारंवार घड्याळ पाहिलंस म्हणून त्यामध्ये काही बदल होणार नाही, ते काही दोन तास पुढे उडी मारणार नाही. त्यामुळे अर्जुन तू असा का विचारतोयस? तर अर्जुन म्हणतो, अरे मला सायलीची काळजी वाटत आहे, कारण सायली सकाळी जात असताना फक्त एक माझ्यासाठी चिठ्ठीच ठेवून गेली आहे. त्यानंतर तिच्याशी माझं काहीच बोलणं झालं नाही आहे, ती कुठे गेली मला काहीच कळत नाही आहे. तर चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे तूच तर म्हणालायस ना की सायली कुसुमताईकडे गेली आहे, मग रमली असेल तिथे, एवढा विचार का करतोयस? परंतु अर्जुनचा जीव सायलीच्या काळजीने कासावीस होत असतो. अर्जुनला सायलीची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं महिपत शिकरे दामिनीला म्हणू लागतात, ते एक वर्षापूर्वी मी त्या हरीशचा खून केला आणि त्या जागी मी त्याला मिंट्याला ठेवलं आणि म्हटलं की हरीशच्या नावाने मेसेज करायचे. तर आता दामिनी देशमुख म्हणतात, हो का? तर महिपत शिकरे म्हणतात की हो, कारण मला हे माहीत नव्हतं की एक वर्षानंतर त्या हरीशचं मडं मला त्या खड्ड्यातून बाहेर काढावं लागेल. तर दामिनी म्हणू लागते, हो का? परंतु एवढं तर माहीत होतं ना की आपण हे सगळं काही प्लॅन करत होतो त्यावेळी तुम्ही का नाही म्हणालात? जर तुम्ही तेव्हाच सांगितलं असतं तर हे सगळं काही आपण प्लॅन केलंच नसतं. तर महिपत शिकरे म्हणतात, ते थोडं राहून गेलं, पण तुम्ही असं नका ना करू, ही केस सोडू नका. दामिनी देशमुख म्हणतात, खरंच तुम्ही आणि तुमची मुलगी जेलमध्येच जा आणि आयुष्यभर तिथेच सडा, मला प्लीज यामध्ये घेऊ नका, मला यापुढे तुमची केस लढायची नाही. तर महिपत शिकरे म्हणतात, अहो एवढ्याशा चुकीसाठी तुम्ही एवढी मोठी शिक्षा देणार आहात का? तर दामिनी देशमुख आता महिपत शिकरेंना विचारते, तुम्हाला हौस आहे का हो तुम्हाला आणि तुमच्या मुलीला जेलमध्ये जाऊन सडायची? तर महिपत शिकरे दामिनी देशमुख समोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, नाही नाही अहो त्या जेलचा विषयही काढू नका, हवं तर मी तुमची फी पाच पटीने वाढवून देईन, परंतु प्लीज ही केस तुम्ही सोडू नका आणि हो आम्हाला निर्दोष सोडवणं हे फक्त तुमच्याच हातात आहे. दामिनी देशमुख म्हणतात, तुम्हाला आणि निर्दोष सोडवणं शक्य तरी आहे का? महिपत शिकरे म्हणू लागतात, ते काही असू देत, परंतु हे प्रकरण आता तुम्हीच निस्तारायचं आहे. दामिनी देशमुख म्हणतात, नाही हे शक्य नाही, मी आता तुमची केस लढू शकत नाही. तर महिपत शिकरे म्हणतात, मी म्हणालो ना तुम्हाला पाच पटीने पैसे द्यायला तयार आहे. दामिनी देशमुख म्हणतात, ते पैसे तुम्ही तुमच्या खिशात ठेवा, कारण तुमच्या ह्या पैशांसाठी मी माझं रेप्युटेशन खराब करू शकत नाही. प्लीज तुम्ही इथून निघून जा. तर महिपत शिकरे म्हणतात, मी तुमच्या पाया पडतो, नाक घासतो हवं तर, परंतु प्लीज तुम्ही आमची केस सोडू नका. हे लेटर प्लीज फाडून टाका. दामिनी देशमुख आता महिपत शिकरेंवर चिडतात आणि म्हणतात, तिथे जाऊन बसायचं. आणि हो, मला आता एक सांगायचं आहे तुम्ही. महिपत शिकरे म्हणतात, हो बोला ना. दामिनी देशमुख म्हणतात, आता माझी एकच अट आहे, ती जर तुम्हाला मान्य असेल तरच मी तुमच्यासाठी प्रयत्न करू शकते. महिपत शिकरे म्हणतात, तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत. दामिनी देशमुख म्हणतात, नाही, अगोदर ऐकून घ्या माझी अट काय आहे. मला आता तुमच्याकडून सगळं सत्य कळायलाच हवं, कारण तुम्ही लहान असल्यापासून आत्तापर्यंत ज्या काही मात्या खाल्ल्या आहेत ना, त्या मातीतील प्रत्येक कण मला कळायलाच हवा. महिपत शिकरे म्हणतात, हो हो, मी एक काम करतो ना, मला माझ्या आईने झोळीत टाकल्यापासून आतापर्यंत मी जी काही माती खाल्ली आहे ती सगळी काही तुम्हाला सांगायला तयार आहे, परंतु तुम्ही केस सोडू नका. दामिनी देशमुख म्हणतात की हो, आत्तापर्यंत जे काही तुम्ही खून केले आहेत, जी काही मडं गाडली आहेत ना, त्याबद्दल सगळं काही मला सांगायचं. महिपत शिकरे म्हणतात, हो मी सांगायला तयार आहे. दामिनी देशमुख म्हणतात, मग आता इथून निघायचं. असं म्हणत दामिनी देशमुख आता महिपत शिकरेंना तिथून जायला सांगतात. तर दुसरीकडे अर्जुनचा जीव मात्र सायलीच्या काळजीने कासावीस होत असतो. अर्जुन आणि चैतन्य यांचं ऑफिसचं काम चालू असतं, परंतु अर्जुनचं कुठेच लक्ष नसतं. तर आता चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन अरे आपल्याला घोरपडे केसबद्दल पुढची तारीख मिळालीच आहे आणि हो, ही केस आपणच जिंकणार आहोत. तर अर्जुनचा मात्र काहीच लक्ष नसतो. आता चैतन्याच्या लक्षात येतं की अर्जुनचा लक्ष नाही आहे आणि म्हणूनच चैतन्य अर्जुनला उलटसुलट प्रश्न विचारू लागतो. चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन अरे आपण आज बाईकवरून नाही घोड्यावरून आलो आहे. तर अर्जुन त्याला उत्तर देत हो म्हणतो. तर त्यानंतर चैतन्य दुसरा प्रश्न विचारत म्हणतो, अर्जुन अरे मला एक सांग, जास्वंदीच्या किंवा गुलाबाच्या झाडाच्या फांद्या छाटल्यानंतर फुलं जास्त येतात का? तर अर्जुन होच म्हणतो. तर चैतन्य पुढे म्हणतो, अर्जुन आपण आपला वकिली पेशा सोडूयात का? तरीसुद्धा अर्जुनचा या प्रश्नाचा उत्तराचा होकारच असतो, कारण अर्जुनचा कुठेच लक्ष नसतो. चैतन्य काय बोलत आहे अर्जुनला काहीच कळत नाही. आता हे सगळं काही चैतन्याच्या लक्षात येतं आणि म्हणूनच चैतन्य शेवट म्हणतो, अर्जुन आपण सायलीला आणायला कुसुमताईंच्या घरी जाऊयात का? आता मात्र अर्जुनला हे शब्द कानी पडलेले असतात. अर्जुन म्हणतो, हो हो मी तुला तेच म्हणणार होतो की आपण सायलीला आणण्यासाठी कुसुमच्या घरी जाऊयात, म्हणजे कुसुमताईंच्या घरून आपणच सायलीला घेऊन येऊ. चैतन्य म्हणतो, वा अर्जुन सुभेदार वा, अहो आत्तापर्यंत मी एवढं काही बोलतोय परंतु तुमच्या तोंडातून एक चिक्कार शब्द नाही आणि आता सायली म्हटल्यानंतर तुम्ही लगेच होकार दिलात.
मला एक सांग अर्जुन, अरे तुला एवढी सायलीची काळजी का वाटते? अर्जुन म्हणतो, अरे माझं सकाळपासून तिच्याशी काहीच बोलणं झालं नाही आहे. तर चैतन्य म्हणतो, एवढी काळजी नको करूस, अरे तुझी बायको म्हणजे काही लहान मूल नाही आहे रस्त्याच्या कडेने हरवायला, तू नको ना एवढी काळजी करूस. आणि हो, आता आपल्याला केसच्या संदर्भात बोलायचं आहे. तर अर्जुन म्हणतो, घड्याळात तर अकरा वीसच झाले. तर चैतन्य अर्जुनकडे पाहू लागतो. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, आपण काम करू. असं म्हणत आता दोघंही ऑफिसचं काम करत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं साक्षी कुठेतरी निघालेली असते आणि म्हणूनच महिपत शिकरे विचारतात, कुठे निघाली आहेस? तर आता साक्षी म्हणते, निघाली नाही आहे, तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत यायचं आहे. तर महिपत शिकरे म्हणतात की हो येणारच आहे, कारण आता मी तुला एकटीला कुठेही जाऊ देणार नाही. महिपत शिकरे विचारतात, परंतु तू कुठे जातेस? तर साक्षी म्हणते, जाब विचारायला, दामिनी देशमुख यांना मला जाब विचारायचा आहे. लाखो रुपये खर्च करताय ना, मग ते कशासाठी? कोर्टात सर्वांच्या समोर तोंडघशी पडायला, नाचक्की करून घ्यायला? मी आता तिला जाऊन जाब विचारणारच आहे आणि तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत यावंच लागेल. महिपत शिकरे म्हणतात, शांत हो. तर साक्षी म्हणते, कसं शांत होऊ? सगळं काही पाणी डोक्यावरून जायला लागलं आहे आणि तरीसुद्धा तुम्ही म्हणताय शांत होऊ. तर महिपत शिकरे म्हणतात, माझ्याजवळ बघ, मी कसा शांत आहे, मग तसंच शांत व्हायचं आहे. साक्षी म्हणते, मला तोच प्रश्न पडला आहे की एवढं सगळं घडून तुम्ही कसे काय शांत आहात? अहो तुम्हाला कळतंय का, आता आपली पोलीस चौकशी होणार आणि उद्या जर अर्जुनने ती केस जिंकली तर? महिपत शिकरे म्हणतात, तो एक केस जिंकला म्हणून दुसरीही केस जिंकेल असं आहे का? साक्षी म्हणते, आणि जर त्याने जिंकली तर पुढे काय होणार हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे ना? तो मधुकर पाटील निर्दोष सुटेल आणि त्याच्या जागी कोण असेल हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे. म्हणजे आयुष्यभरासाठी जन्मठेप कोणाला होणार आहे? मला होणार आहे. नाही, मी आत्ता जाऊन त्या दामिनी देशमुखला जाब विचारणारच आहे. तुम्ही येणार आहात की नाही? आता महिपत शिकरे म्हणतात, नाही, असं काही होणार नाही. त्याचवेळी तिथे प्रिया येते आणि म्हणू लागते, काय हे महिपत सर, अहो तुम्ही तुमच्या मुलीचं का ऐकत नाही? तर महिपत शिकरे म्हणतात, चिचुंद्रे तू जरा शांत हो, धावत्या ट्रेनमध्ये चढायची काहीच गरज नाही, तुला काही माहीत आहे का? तर प्रिया म्हणते की हो, मी तुमचं सगळं काही बोलणं ऐकलं आहे. महिपत शिकरे म्हणतात, म्हणजे तू चोरून ऐकतेस, तुला काहीच वाटत नाही का? आमचं बोलणं तू चोरून ऐकण्याची हिंमतच कशी केलीस? प्रिया म्हणते, केली हिंमत, परंतु मला साक्षी बोलते ते पटतंय. तर साक्षी म्हणते, हो ना, तुला पटतंय ना? प्रिया म्हणते की हो, मला सगळं काही पटतंय. तर महिपत शिकरे म्हणतात, तुझा या केसशी काय संबंध आहे? प्रिया म्हणते, आहे, कारण उद्या जर अर्जुन केस जिंकला तर फक्त साक्षीच नाही तर मी सुद्धा या सगळ्यामध्ये अडकणार आणि त्यामुळे मी बोलणारच. अहो तुम्हाला हे सगळ्यापासून आता काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल, कारण अर्जुन किती कॉन्फिडन्सली केस लढवत होता हे तुम्हाला माहीत आहे ना? तर महिपत शिकरे म्हणतात, तुझ्या या शब्दांचे खेळ मला नको आहेत आणि तुला उडवायला मला शब्दांची गरज नाही आहे.
फक्त एका बंदुकीच्या गोळीची गरज आहे. तर प्रिया म्हणते आता तेच करा. आता हे ऐकल्यानंतर महिपत शिकरेंना धक्काच बसतो. प्रिया म्हणते आता तेच करायचं आहे. तर साक्षी विचारते काय? तर प्रिया म्हणू लागते की हो, आता अशा व्यक्तीला उडवायचं आहे की जी व्यक्ती त्याच्या आयुष्यातून गेल्यानंतर अर्जुनचा श्वासच बंद होईल. तर साक्षी म्हणते याचाच अर्थ अर्जुनची जवळची व्यक्ती त्याची आई किंवा आजी. तर प्रिया म्हणते नाही, अर्जुनची आई किंवा आजी नाही, तर सायली. सायली म्हणजे अर्जुनचा श्वास आहे आणि सायलीला जर काही झालं तर अर्जुन उभाच राहू शकत नाही आणि म्हणूनच आता सायलीलाच मारावं लागेल. महिपत शिकरे म्हणतात परंतु त्या वकिलाच्या बायकोला कोण मारणार आहे? प्रिया म्हणते मी मी तिचा जीव घेणार आहे, परंतु आता मला तुमची मदत हवी. तर महिपत शिकरे तयार होतात. तर पुढे प्रिया आपला प्लॅन सांगू लागते. आता प्रियाचं प्लॅन साक्षी आणि महिपत शिकरेंना मान्य असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन सायलीला सगळीकडे शोधत असतो. रूममध्ये सुद्धा पाहतो परंतु सायली कुठेच नसते. तर अर्जुन किचनमध्ये येतो तर किचनमध्ये सुद्धा सायली नसते. विमलताई म्हणू लागतात सायलीताई अजून आल्याच नाही आहेत. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. अर्जुन म्हणतो मी सायलीला शोधायला जात आहे. त्याचवेळी प्रतापराव येतात आणि अर्जुनला म्हणतात अर्जुन अरे काय झालंय? तर अर्जुन म्हणतो डॅड सायली कुठेच दिसत नाही आणि अजूनपर्यंत घरी आलीसुद्धा नाही आहे. तर आता प्रतापराव अर्जुनला म्हणतात अरे पण ती म्हणाली आहे ना ती कुसुमताईंकडे गेली आहे. अर्जुन म्हणतो नाही, ती तिथेसुद्धा नाही आहे, कारण मी तिथे जाऊन आलो आहे. कुसुमताईंच्या घराला लॉक आहे आणि तिथे बाजूच्या नितीनला मी विचारलं तेव्हा कळालं की कुसुमताई एक खूप मोठी ऑर्डर आल्यामुळे दुपारीच बाहेर निघून गेली आहे आणि म्हणूनच मला सायली कुठे आहे काहीच कळत नाही, कारण सायली असं वागूच शकत नाही. तर आता सर्वच जण म्हणतात की हो. प्रतापराव अर्जुनला सावरतात आणि म्हणतात सायली बेजबाबदार नाही एवढं मात्र नक्की, सायली असं काहीही करणार नाही. तर अर्जुन म्हणतो मला तिला शोधावंच लागेल. तर अश्विन म्हणतो आपण थोडा वेळ वाट पाहूयात का? अर्जुन म्हणतो नाही, मी आता सायलीला शोधायला निघतच आहे. आता अश्विनसुद्धा अर्जुनसोबत सायलीला शोधायला निघालेला असतो. सर्वांनाच सायलीची काळजी वाटत असते. सर्वजण अर्जुनला सांगू लागतात सायलीबद्दल जर काही कळालं तर लगेच आम्हाला कळव. प्रिया मात्र हे सगळं ऐकून खुश होते. तर दुसरीकडे अर्जुन आणि अश्विन सायली ज्या दिशेने जाऊ शकते तिथे येतात आणि तिथे आजूबाजूच्या असणाऱ्या सर्व दुकानदारांना विचारू लागतात, परंतु कोणाला काहीच माहीत नसतं. तर दुसरीकडे खुश होऊन आता प्रियाही साक्षीला फोन करते आणि घडलेला सर्व प्रकार सांगत म्हणते आता सुभेदार पूर्णपणे कोसळून गेले आहेत. तर साक्षी म्हणते मला सुभेदारांबद्दल सांगू नकोस, अर्जुनबद्दल सांग. अर्जुन वीक पडलाय ना, कारण अर्जुन वीक पडणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एकदा का अर्जुन वीक पडला की तो आपल्या केसपासून दूर जाणार एवढं मात्र नक्की. तर प्रिया म्हणते ते होणारच आहे, कारण सायली म्हणजे अर्जुनचा श्वास आहे आणि एकदा का अर्जुनचा श्वास बंद पडला तो अडकला तर अर्जुन काहीच करू शकत नाही आणि त्याला कसं अडकवायचं हे मला चांगलंच माहीत आहे. साक्षी प्रियाचं कौतुक करत म्हणते, खरंच मानला हा तुला, म्हणजे सायलीला न मारता अर्जुनला कसं अडकवायचं हे तू अगदी व्यवस्थित प्लॅन केला आहेस आणि त्यासाठी खरंच तुझं कौतुक. तर प्रिया म्हणते, नशीब कोणाला तरी कळाली माझी किंमत. साक्षी म्हणते, हो कळाली आहे, परंतु तुझा विजय ज्यावेळी असेल ज्यावेळी अर्जुन पूर्णपणे वीक पडेल. तर प्रिया म्हणते, ते होणार आहे, तू काळजी करू नकोस, असं म्हणत ती हसत असते. त्याचवेळी कल्पनाताई येतात आणि तिला आवाज देतात. प्रिया म्हणते, वैदेही मी तुला नंतर फोन करते, असं म्हणत ती फोन ठेवते. कल्पनाताई म्हणतात, कोणाचा फोन होता, मैत्रिणीचा का? तर प्रिया म्हणते की हो, कॉलेजच्याच कामाबद्दल बोलणं चालू होतं. कल्पनाताई म्हणतात, ते सगळं ठीक आहे, परंतु घरात काय चालू आहे माहीत आहे ना तुला, आणि तू तरीसुद्धा एवढ्या मोठमोठ्याने हसणे. तर प्रिया म्हणते, म्हणजे आई मी आता हसायचं सुद्धा नाही आहे का? तर कल्पनाताई म्हणतात, नाही अगं असं मला म्हणायचं नाही आहे, परंतु जे काही घडत आहे त्यामुळे मी तुला असं म्हटलं की असं वागणं योग्य नाही. तर प्रिया म्हणू लागते, परंतु आई त्या सायलीबद्दल तुला काळजी वाटत आहे, त्या बेशिस्त मुलीबद्दल, तिला अक्कल नाहीच आहे, ती कुठेतरी असेल आता भटकत. तर कल्पनाताई म्हणतात, तन्वी अगं सायली मला आवडत नाही, मी तिला सून म्हणून मान्य केलं नाही हे मला माहीत आहे आणि हे सत्य आहे, परंतु हेही सत्य आहे की सायली कधीही बेशिस्त वागणार नाही. तर प्रिया नाटक करत म्हणते, म्हणजे आई यापुढे माझ्या या घरामध्ये हसायचं की नाही हे सुद्धा त्यावरही बंधन असणार आहे का? तर कल्पनाताई म्हणतात, नाही अगं मला असं नाही म्हणायचं आहे. तर प्रिया म्हणते, वा आई, अगं ज्या सुनेने तुझा एवढा अपमान केला, तुझ्यासाठी ती असे वागत आहे, तरीसुद्धा तुला तिची काळजी वाटत आहे आणि जी सून तुझ्यासाठी धडपडत असते तिच्याबद्दल तुला काहीच वाटत नाही, असं म्हणत आता प्रिया कल्पनाताईंवरच आवाज चढवू लागते आणि म्हणते, आई माफ कर मला, परंतु आता तुझं हे वागणं मला पटत नाही, असं म्हणत प्रिया रागानेच तिथून निघून जाते. आता प्रियाचं हे वागणं कल्पनाताईंनाही खटकतं. आता अर्जुन आणि अश्विन विचार करू लागतो की सायलीला कुठे शोधावं, सायली कुठेच सापडत नाही. परंतु त्याचवेळी अर्जुनला एक फोन येतो की ज्यामुळे अर्जुनला धक्का बसतो. अश्विन विचारतो, काय झालं? अर्जुन म्हणतो, सायलीला अटक झाली आहे. अश्विन विचारतो, काय? तर अर्जुन म्हणतो की हो. तर अर्जुन लगेच चैतन्याला फोन करायला घेतो. अश्विन म्हणतो, मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. तर अर्जुन म्हणतो, नाही नको, तू घरी जा, कारण घरी जर कोणाला असं कळालं तर सर्वांनाच शॉक बसेल, ते सर्वजण काळजी करू लागतील, तू सगळ्यांना सावर, मी सायलीला सुखरूप घेऊन येईल. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता पोलीस अर्जुनला म्हणू लागतात, तुमच्या अशिलावर खूप मोठा गुन्हा आहे आणि त्यामुळे त्यांची सुटका होणं शक्यच नाही, आम्ही त्यांना एका वेगळ्या रूममध्ये ठेवलं आहे. हे ऐकल्यानंतर अर्जुन जाब विचारत म्हणतो, माझ्या अशिलावर एवढा मोठा गुन्हा म्हणजे बायकोने माझ्या नक्की काय केलं आहे? तर इन्स्पेक्टर साहेब अर्जुनला म्हणतात, तुमच्या बायकोने म्हणजे सायली सुभेदार यांनी एका लहान मुलाला पळवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तोच त्यांच्यावर गुन्हा आहे आणि त्यामुळे त्यांची सुटका होणं अशक्य आहे. हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. तर आता ही बातमी मीडियापर्यंत पोहोचलेली असते. मीडियाची माणसं पोलीस स्टेशनला येतात आणि म्हणू लागतात, अर्जुन सुभेदार, सायली सुभेदार यांना अटक झाली ही खरी आहे का?
एक नवरा म्हणून, एक वकील म्हणून तुमच्या प्रतिक्रिया प्लीज तुम्ही सांगाल का? या सगळ्याचा वात्सल्य आश्रम केसशी काही संदर्भ आहे का? आता मात्र अर्जुन रागानेच त्यांच्याकडे पाहू लागतो. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये अर्जुन सायलीला कशाप्रकारे सुखरूप सोडवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.